Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात अहमदनगर शहरातील आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
मोक्कातील आरोपी भाजप नगरसेवक स्वप्नील शिंदेसह आठ जणांची पोलीस कोठडीत रवानगी. न्यायालयाच्या आवारात मोठा जमाव. न्यायालयाच्या आवारात मोठा जमाव. पोलीस अधीक्षकांनी हातात काठी घेताच पळापळ. अंकुश चत्तर खून प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेल्या भाजप नगरसेवक स्वप्नील शिंदेसह आठही आरोपींना मंगळवारी मोक्का न्यायालयात हजर करण्यात आले होते. त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून आरोपींना न्यायालयात आणल्यानंतर न्यायालयाच्या आवारात मोठा जमाव जमला होता. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना जमाव दिसताच त्यांनी स्वतः काठी हातात घेऊन जमाव पांगवण्यास सुरुवात केली. त्यामुळे जमावाने न्यायालयाबाहेर पळ काढला. यावेळी न्यायालयाबाहेरील रस्त्यावर काहीशी पळापळ झाली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.